जोहार, मी श्रीमंत सुरपाम. आपण पाहत आहात एस भारत न्यूज, जनसामान्याचा आवाज. बातमी आहे.
नमस्कार. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील दिवाळी हे आपल्यासाठी एक दीप उत्सवाचा सण आलेला आहे. सर्व नागरिकांना या दिवाळीच्या सणानिमित्त मी मनापासून शुभेच्छा देतो. ही दिवाळी, येणारं नवीन वर्ष आपल्या सर्वांना सुख समृद्धीचं जावो, समाजातील प्रत्येक माणसाची प्रगती हो, त्यांची आर्थिक उन्नती हो आणि त्यांच्या जीवनातील दुःख आणि दारिद्र्य दूर हो, आर्थिकदृष्ट्या सर्व लोक सक्षम हो आणि सर्वांची प्रगती व्हावी अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या एस भारत यूट्यूब न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जोहार.